या ठिकाणी ज्यांचं पुण्यस्मरण आहे, प्रथम वर्ष श्राद्ध आहे, ते स्वर्गीय जयराम सोनु कोल्हे अण्णा, या गावातली एक प्रतिष्ठित व्यक्ती. अण्णांच्या बाबतीत जर सांगायचं झालं, तुका म्हणे एका मरणेची सरे. अण्णा आपल्यातून गेले पण उत्तम कीर्ती मागे ठेवून गेले. या पवित्र भूमीमध्ये, लोणी हवेली या गावामध्ये पवित्र भूमीमध्ये अण्णांचा जन्म झाला. बघा, कोणी कुठेही जन्माला येत नाही, हरिभक्तच फक्त या ठिकाणी जन्माला येतात. या भूतलावर हरिभक्त जन्माला येतात. म्हणून शिक्षण फक्त सातवी, त्या काळात सातवी खूप होती. आता BA B.Ed झालेल्यांना पण काही कळत नाही, म्हणजे सातवी एवढं कळत नाही, हे सांगायचंय. नोकरी वायरमॅन. वायरमॅन ही नोकरी साधी सुधी नोकरी, ही नोकरी आणि देशाच्या सैनिकाची नोकरी काही बदल नाही. कधी वायरमॅन वर चढला आणि कधी लाईट आली आणि कधी त्याचा अंतकाळ किंवा त्याचं काहीतरी विपरीत घडल्याशिवाय राहत नाही. ती जोखीमची नोकरी आहे. पण एवढी मोठी नोकरी करत असताना साऱ्या गावाचं प्रेम मिळावलं, कमीत कमी साऱ्या परिसराचं प्रेम अण्णांनी संपादन केलं. अण्णा, आमचे प्रवीण भाऊ मला रात्री सांगितलं त्यांनी, अण्णा या गावातच नाही, घरात, परिसरात अतिशय लाडकं व्यक्तिमत्व, कोणावर कधीच रागावून न बोलणारं व्यक्तिमत्व म्हणजे अण्णा विठ्ठल.